अक्षय तृतीयेच्या दिवशी करा आंब्यांच्या अकरा पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा आंब्याची पानं ही लागणार आहे. जी आंब्याची पानं आपण घेणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या अकरा आंब्याच्या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर हे गंध जे आहे ते आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावर लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या अकरा आंब्याच्या पानांपासून एक तोरण हे तयार करून घ्यायचं आणि असं हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं. असं हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच प्रवाहित होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते. कारण आंब्याच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं आहे.